राज्यसभेचे खासदार छत्रपती शाहू महाराज यांचे वंशज छत्रपती संभाजी राजे भोसले हे 16 जानेवारी रोजी माहूरगडावर आले असताना त्यांनी 3.5 शक्तिपीठांपैकी एक मूळ शक्तिपीठ असलेल्या आई रेणुका मातेची आरती करीत रामगड किल्ल्याची भ्रमंती करून पाहणी केली. यावेळी खासदार छत्रपती संभाजीराजे भोसले यांचा विश्वस्तांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांनी महाराष्ट्रातील रायगड किल्ल्याचे पुनर्विकासाचे काम पूर्ण होत आले, त्याच पद्धतीने माहूरगड येथील रामगड किल्ल्याचे देखील जतन होणे गरजेचे असून फोर्ट फेडरेशनच्या माध्यमातून एकूण 50 किल्ले दत्तक घेणार असून त्यामध्ये माहूरगडाच्या किल्ल्याचे पुनर्विकास करण्याची इच्छा व्यक्त केली. स्थानिक श्रमदानातून किल्ले संवर्धन आणि साफसफाई करणाऱ्या युवकांना बळ देऊन त्याच्या माध्यमातून Vidarbha व मराठवाड्याच्या टोकावर असलेल्या माहूरगड येथील रामगड किल्ल्याच्या विकासाला बळकटी देण्याचे काम करू आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अशोक चव्हाण, पुरातत्व विभाग अथवा वन विभागाच्या माध्यमातून किल्ल्यावर पर्यटकांसाठी मूलभूत सुविधा कशा उपलब्ध होतील याकडे लक्ष घालणार असल्याचे सांगितले. गडावर येणाऱ्या भाविक अथवा पर्यटकांकडून किल्ल्याच्या भिंतीवर विद्रुपीकरण करत नाव कोरून असल्याचे चित्र प्रत्यक्षदर्शी पाहिल्याने त्यावर त्यांनी नाराजी व्यक्त करीत त्यासाठी सुरक्षा रक्षकांची आवश्यकता असल्याचेही ते म्हणाले. किल्ल्याच्या पुनर्जीवित करण्याच्या केमिकलयुक्त बांधकामावर नाराजी व्यक्त करीत हे काम चुना, बेल, गूळ, उडीद डाळ अशा शाश्वत पद्धतीने करायला हवे, याकरिता पुरातत्व विभागाकडे लक्ष द्यावे, त्याकरिता पुरातत्व विभागाची ते लवकरच भेट घेतील असे सांगितले. रेणुका देवीचे विश्वस्त चंद्रकांत भोपी, संजय कान्हव, भवानीदास भोपी, शुभम भोपी यांनी यावेळी राजे यांचा सत्कार केला.
तर आजचा माहूरगडाचा दौरा नेमका कशासाठी?
नाही, मुख्यतः सगळ्यांना कल्पना आहे की महाराष्ट्राच्या गडकोट किल्ल्यांचं संवर्धन आणि जतनचा राजदूत मी आहे. रायगड किल्ल्याचं इतिहासात पहिल्यांदा देशात संवर्धन आणि जतनचं काम चालू झालेलं आहे. त्याच पद्धतीने बाकीच्या किल्ल्यांचं संवर्धन जतन होणं गरजेचं आहे. ह्या दृष्टिकोनातून मी महाराष्ट्राच्या अनेक किल्ल्याचा दौरा घेतलेला आहे. त्यातलाच एक माहूरगड आज होता, रामगड हा किल्ला होता. काम पुरातत्व खात्याने हे केलं आहे, ठीक आहे, पण ते सिमेंटचा दर्जा काय बरोबर दिसला नाही मला. पण असो, <clears throat> fort federation आम्ही स्थापन केलं आहे आणि फोर्ट फेडरेशनच्या माध्यमातून गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन्सप्रमाणे, पुरातत्व खात्याच्या गाईडलाईन्सप्रमाणे आम्ही अनेक किल्ले दत्तक घेणार आहोत.
जे संवर्धन जतन मुळात काम करणारे लोक आहेत, मुलं आहेत, जे इथं माहूरगडला सुद्धा आहेत, रामगडला सुद्धा आहेत, या मुलांसारख्या लोकांना त्यांना ताकद देऊन, त्यांना फंड्स असेल, त्यांना एक्सपर्टाईज हे असेल, हे सगळे ट्रेनिंग देऊन की अशा अनेक गडकोट किल्ल्यांचं जतन संवर्धन करण्यासाठी माझा प्रयत्न आहे. त्यामध्ये एक माहूरगड जो <clears throat> मराठवाडाचा एक टोक आणि विदर्भाचा एक भाग होऊ शकतो, अशा दृष्टिकोनातून माझा विचार आहे. माहूरगडच्या संवर्धन जतन करण्यासाठी अनेक गोष्टी इथं संवर्धन जतन करू शकतो, फसाड लाईटिंग आपण करू शकतो आणि जेणेकरून प्रामुख्याने महाराष्ट्रातला येणारा पर्यटक, मग तो विदर्भातला असेल, मराठवाड्यात असेल किंवा आपला खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रात असेल, कोकणातला असेल, या सगळ्यांनी एक चांगली पर्यटनाची चालना या माहूरगडच्या माध्यमातून आपण देऊ शकतो, हा मला विश्वास बसलेला आहे.
सर, माहूरगडावर येणारा लाखो भाविक, लाखो पर्यटक कुठे ना कुठेतरी दर्शनासोबतच किल्ल्याचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी पाठ फिरवतो. त्यामागचं मुख्य कारण म्हणजे जंगलामध्ये वन्य प्राण्याची असलेली भीती आणि त्याचबरोबर या ठिकाणी खुनासारख्या सुद्धा घटना या किल्ल्यामध्ये घडलेल्या आहेत. त्यामुळे कुठं ना कुठेतरी या ठिकाणी सुरक्षा रक्षक वगैरे नेमणूक व्हायला पाहिजे, अशी काही कल्पना वगैरे आपल्याला आहे?
नाही, कल्पनाशी काही नाही आहे, पण शेवटी जंगल म्हटलं की एक वनरक्षक काय करू शकणार आहे? आणि जंगल म्हणजे जंगल आहे, ती रिस्कच आहे. पण त्याच्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर वाढवणं गरजेचं आहे. आपल्याला एक पर्यटनाचा दर्जा या माहूरगडला देणं गरजेचं आहे आणि एकदा पर्यटनाचा दर्जा दिला की इन्फ्रास्ट्रक्चरला फंड्स येऊ शकतात. तर फंड झाले की मग ह्या सुरक्षा असेल किंबहुना इथे येणाऱ्या पर्यटकाला बसण्याची सोय असेल, खायची सोय असेल, जेवणाची सोय असेल, मूलभूत सुविधा असेल, या सगळ्या घेता येईल. एकदा मी पालकमंत्री असतील इथले किंवा DPDCमध्ये काय करता येईल का, किंवा पर्यटन खात्यातून डायरेक्ट पैसे इकडे येता येतील का, पुरातत्व खात्याच्या थ्रू किंवा फॉरेस्टला एक्स्ट्रा पैसे देता येतील का, ह्याच्यावर मी जरा आत्मचिंतन केलं आणि नंतर कन्सर्न सचिवांशी माझी चर्चा होईल.
संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपील बेलखोडे, विदर्भ न्यूज, माहूर.